नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरोरा शेगाव या ठिकाणी अवकालेले अकरा क्विंटल कमीचा दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्ती दर पाच हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले एक क्विंटल कमीचा दर आणि जास्ती दर पाच हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी अवकालेली चार क्विंटल कमीचा दर आणि जास्ती दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा हरभरा. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.